H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका एच टी न्यूज इंडिया में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
तालुका क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्र व संजय गांधी स्मृती विद्या मंदिर हिंगणघाट येथे आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वर्धा, तालुका क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्र व संजय गांधी स्मृती विद्या मंदिर हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आंतरराष्ट्रीय योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योगा दिनाचा कार्यक्रम जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय आशा मेश्राम मॅडम, क्रीडा अधिकारी माननीय अनिल निमगडे, संदीप खोब्रागडे, राज्य क्रीडा मार्गदर्शक भोजराज चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या आंतरराष्ट्रीय योग दिनाला प्रमुख पाहुणे माननीय योग गुरु अजय वानखेडे, माननीय वैशाली वणीकर, संजय memorial teachers education society Hinganghat सचिव महोदय माननीय राजीव महाजन, मुख्याध्यापक संजय गांधी स्मृती विद्या मंदिर हिंगणघाट, तालुका क्रीडा संयोजक बी एल खांडरे, क्रीडा मार्गदर्शक मुस्तफा बख्श, अजय बारसागडे, Kids Bright Future Club, Warriors Club, B C C boxing club, kick boxing, boxing चे सर्व खेळाडू, संजय गांधी स्मृती विद्या मंदिर हिंगणघाट या शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार तालुका क्रीडा संयोजक बी एल खांडरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता क्रीडा मार्गदर्शक मुस्तफा बख्श, अजय बारसागडे, किड्स ब्राईट फ्युचर क्लबचे सर्व खेळाडू, वॉरियर्स क्लबचे खेळाडू, बी सी सी ग्राउंडचे सर्व खेळाडू यांनी सहकार्य केले. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कादिर बख्श.
Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: first floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.